जय सेवालाल. बंजारा समाजाचे आद्य दैवत, थोर समाज सुधारक श्री संत सेवालाल महाराज यांना जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम. थोर समाज सुधारक व बंजारा समाजाचे आराध्य दैवत श्री संत सेवालाल महाराज यांच्या 285व्या जयंतीनिमित्त बंजारा बांधवांना सेवामय शुभेच्छा. शुभेच्छुक सुरेश भाऊ चव्हाण, युवा सामाजिक कार्यकर्ता, घाणेगाव तांडा, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. MCN news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क बहादूर चव्हाण, छत्रपती संभाजीनगर, जिल्हा प्रतिनिधी. Mobile number 8010468896.